नाशिक येथे अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या संदर्भात बैठक. नाशिक येथे आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या पदाधिकारी यांनी नाशिक आरोग्य उपसंचालक नाशिक यांची भेट घेऊन सविस्तर बाजू मांडण्यात आली. त्यावेळेस अनेक महिला पदाधिकारी व कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा वंदनाताई संसारे, तसेच आई संघटना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष संगीताताई कडाळे, आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव विनोदभाऊ भोसले व पदाधिकारी कविताताई निरभवणे, सुनीताताई पवार, स्वातीताई गायकवाड, संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष शोभाताई सोनवणे, तसेच वरिष्ठ पदाधिकारी बाविस्कर काका, पत्रकार जगताप साहेब, पाटील साहेब, मोरे साहेब यांनी संबंधित अधिकारी आरोग्य उपसंचालक यांच्याबरोबर चर्चा करण्यात आली व निर्णय घेण्यात येणार आहे, अशी माहिती संबंधित अधिकारी यांनी दिली. आई संघटनेच्या वतीनं अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांची बाजू आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मांडली. अधिकारी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे.
पगारवाढ करण्यात यावा आणि त्याचबरोबर त्यांचा पगार आता फक्त 3000 इतकाच आहे. 50 रुपये महिन्याप्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे आणि असताना 3000मध्ये संपूर्ण त्यांचा घराचा काहीच चालत नाही. 3000मध्ये आपल्यालाही सगळ्यांना माहिती 3000 कुठंच काय लागत नाही, तरी त्यांना वेळेवरती 6-6, 7-7 महिने पगार दिला जात नाही. एक तर ते शासकीय काम करत असताना त्यांना कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडे आयडेंटिटी कार्ड देखील दिला जात नाही. आज एखादा व्यक्ती प्रायव्हेट कंपनीमध्ये जरी कामाला गेला तर प्रायव्हेट कंपनीमध्ये गेल्यानंतर त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं आयडेंटिटी कार्ड दिलं जातं, पण ही व्यक्ती जिल्हा परिषदेला काम करते मग त्या व्यक्तीला आयडेंटिटी कार्ड दिला जात नाही. आणि त्यांच्याकडे सगळ्यात महत्त्वाचा मेन विषय असा, त्यांचं काम बाजूलाच राहतं पण त्यांच्याकडून नको नको ते कामं करून घेतले जातात. म्हणजे जे कामं नर्सचे जे कामं असतात ते कामं त्यांच्याकडून घेतले जातात. मग उद्याकडे जर एखाद्या पेशंटला जर चुकीचा जर धक्का लागला, त्या ठिकाणी एखाद्या चुकीची घटना घडली, ती याची सुद्धा जबाबदारी कुणीच घेऊ शकत नाही त्या ठिकाणी. तर याच्या संदर्भामध्ये देखील आपण आपल्या स्तरावरती निर्णय घेण्यात यावा. तर जो मुद्दा आहे यांचा पगारवाढीच्या संदर्भामध्ये, तर आता बरेचसे आंदोलन झाले, बरेचसे सगळ्या गोष्टी झाल्या, तर एकच समजत नाही की नेमकी त्यांचा पगारवाढ का होत नाही.
झालं अजून काही होतं?
नाही.
नाही, अजून काय असं सांगा आपण सगळे एकदाच.
सर, दुसरं आमचं एक म्हणणं आहे की हाच मुद्दा घेऊन आम्ही आपले जळगावचे जो अधिकारी त्यांच्याकडे गेलो होतो, तर त्यांनी तर आम्हाला ऑफिसमध्ये आलो तरी यांना हाकलून दिलं. तुम्ही कोण म्हणे त्या महिलांचं नेतृत्व करणार आहे, तुम्ही माझ्या कार्यालयात यायचं नाही. ही कोणती, हां, मग ही कोणती पद्धत आहे सर?
का? त्याची पण तक्रार द्या आमच्या.
दिलेली तक्रार.
तक्रार दिलेली ना सर आपण.
हां.
हां,
केलं ना मग.
एक वर्ष झालंय साधारण त्याला.
आता तक्रार देऊन एक वर्ष झालं सर, त्याच्यावर तरी अद्यापपर्यंत काहीच कारवाई झाली नाही.
अद्याप कारवाई नाही झाली.
2-3 मिनिटं सांगतो ना मी, सांगू द्या ना.
हां.
आता विषय हा आहे की पगारवाढ वगैरेचे जे विषय आहे त्याच्या बाबतीत आम्हाला जे जे प्राप्त झाले त्याच्यावर आम्ही सकारात्मकरित्या शासनाला कळवलं. पगारवाढ काही ही उपसंचालक कार्यालय किंवा जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय करू शकतो.
हां, ते करू शकतो.
हा धोरणात्मक निर्णय असतो. तो विषय शेवटी मंत्रिमंडळात जाणार आणि मंत्रिमंडळ त्याच्याबद्दल निर्णय घेणार.
हां, तिथूनच.
आता विभागीय आयुक्त सरांनी पण एक प्रकरण आमच्याकडे पाठवलं होतं, त्याच्यावर आम्ही पॉझिटिव्ह सरकारला कळवलं की याची पगारवाढ करण्यात यावी. आता जेव्हा गव्हर्नमेंट निर्णय घेईल त्याच्यानंतर आम्ही तो इम्प्लिमेंट करू.
हां, बरोबर.
त्याची जर कॉपी पाहिजे असेल तर आम्ही त्याची कॉपी तुम्हाला देऊ शकतो. आणि दुसरं जे याचं आहे जळगावचं, तर जळगावच्या याच्याबद्दलही आम्ही वर कळवलेलं आहे की त्यांनी अशा प्रकारे वर्तन केलं आहे. त्याच्यावर आमच्या अजून एक दोन इन्क्वायरी चालू आहेत. त्या इन्क्वायरी झाल्या की त्याचे पण रिपोर्ट आम्ही शासनाला कळवू. साधारणतः एखाद्या आठवड्यातच ते होईल. त्याच्यामुळे तुमच्या पगारवाढीबद्दल आम्ही टोटली पॉझिटिव्ह आहोत. खालचे अधिकारी पॉझिटिव्ह आहेत. म्हणजे जिल्हा परिषद नाशिक, जिल्हा परिषद नंदुरबार या दोघांकडनं आम्हाला पॉझिटिव्ह रिपोर्ट आले. सरांनी पण, गेडाम सरांनी पण पाठवलं होतं की याच्यावर आपल्याला काय करता येईल, त्याच्याप्रमाणे आम्ही पण त्याच्यावर पॉझिटिव्ह रिपोर्ट करून शासनाला कळवले. आता शासनाची जी काही समिती असेल किंवा जो काही त्यांचा निर्णय होईल तो आला की आम्ही लगेच पगारवाढ तुम्हाला लागू करू. म्हणून माझं म्हणणं आहे की तुम्ही हे जे काही प्रेझेंटेशन आहे ते जर मंत्री महोदयांना केलं तर ते जास्त चांगलं राहील. नवीन मंत्री महोदय अत्यंत पॉझिटिव्ह आहेत या सगळ्या बाबतीत. त्यांनी आत्तापर्यंत जे जे काही निर्णय घेतले खूप चांगले घेतले. म्हणजे आमच्या पूर्ण, आता मला आठवत नाही, मला नोकरीला लागून काही 15-16 वर्ष झाली, पहिल्यांदा आमच्या विभागामध्ये पुरस्कार दिले गेले. एवढ्या 15-16 वर्षात कालच वर्ल्ड हेल्थ डेच्या निमित्ताने वेगवेगळ्या जिल्ह्यांना वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना त्यांनी पुरस्कार दिले. माझं तुम्हाला विनंती असेल की आमच्याकडनं तर पॉझिटिव्ह गेलंच आहे, सगळं काही तुम्ही प्रत्येक सर्कलकडनं घ्या आणि मंत्री महोदयांना ते प्रेझेंट करा. त्यांना त्या गोष्टीचं गांभीर्य आलं तर ते मंत्रिमंडळात पुढे हा विषय ठेवतील आणि तो निर्णय पॉझिटिव्हली होईल. तर या बाकीच्या गोष्टींबद्दल आम्ही, म्हणजे मी DHO होतो तेव्हाही मी बऱ्यापैकी जितक्या काही आम्ही तर नवीन PTA घेतल्या, जिल्हा परिषदला होतो मी, साधारण मला वाटतं 200 नवीन पार्ट टाईम अटेंडंट आम्ही तेव्हा कोणतेही नियम सापडत नसताना नवीन PTAंच्या सगळे नियम वगैरे लावून नवीन PTA घेतल्या. तरी बाकीचेही वरून निर्णय आला तर आम्ही लगेच लागू करू. आमचं काहीच त्याच्याबद्दल आक्षेपही नाही ना, आम्ही तुमच्याबद्दल पूर्ण म्हणजे तुमच्या ज्या मागण्या आहेत त्याच्याबद्दल आम्ही पॉझिटिव्हच आहोत.
सर, एक बोलू का सर? 2023मध्ये जी समिती तयार करण्यात आलेली होती, बरोबर, 2023ला, पण ती समिती पुढं का बरं असं पुढं कंटिन्यू नाही केली?
आता मी त्याच्याबद्दल भाष्य नाही
कारण की नाही नाही, आपल्याकडे ते
सर, 2023 साली जसं सांगितलं गेलं आणि जसं आपण आता सांगताय, त्यांनी पण त्याच वेळेला जो रिपोर्ट दिलेला का आत्ताही जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी तोच दिला की आम्ही वरती कळवू. जसं आपण म्हटले ना, वरती कळवू म्हणजे त्यांनी फक्त सर आयुक्तांना इथंच पत्र दिलं, आम्ही शासनाला कळवू म्हणजे आपणच शासन, त्या विभागाचे वरिष्ठ त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी जो पत्रव्यवहार केला का तो इथपर्यंतच केला.
नाही.
जर तुम्ही म्हटले ना सर की आम्ही वरती कळवलं, त्याच्या आम्हाला पत्रव्यवहार दिले, तर आम्ही त्यांना त्या पत्रव्यवहाराच्या अनुषंगाने सांगू यांनी कळवलं होतं, आपण काय केलं, जसं आशावाल्यांनी अंगणवाडीवाल्यांनी केलं तसंही आम्ही त्या पद्धतीत करू. जसं आपण म्हटलात ना की आरोग्य विभागाने जसं काम केलंय, वरती पुरस्कार दिले, मी पाहिले सर, मी शिंद्याला राहतो, जी बिल्डिंग खराब म्हणून आहे तिला चांगला म्हणून पुरस्कार दिला आणि मागच्या महिन्यात तीच पाडली का तर नव्याने बनवण्यासाठी. म्हणजे पुरस्कार दिले जातात पण कशा पद्धतीत ते कळतं बघा. तुम्हाला माहिती आहे शिंद्याला नव्याने 3 मजली बिल्डिंग बनते का बनते, ती चांगली होती नाशिक जिल्ह्यातली बिल्डिंग म्हणून असा पुरस्कार मिळाला आणि ती पाडली का मग?
नाही, तुमचा गैरसमज होतो.
नाही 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 सर, म्हणजे कशाही पद्धतीचे पुरस्कार दिले जातात.
नाही नाही, मी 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 नाही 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 असं नाही आहे, तुम्ही वेगळ्या पद्धतीने बोलताय.
एक ऐकून घ्या.
मी तुम्हाला याच्यातले जो तुमचा जो विषय ना तो व्यवस्थित सांगतो. शिंदे PSC ला पुरस्कार कसला मिळाला? नाही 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 कशाचा मिळाला?
नाही मग ती आता मागील 2 वर्षापूर्वी सर त्याच्या पाठपुरावा केला
कशाचा मिळाला? कायाकल्पचा मिळाला, बरोबर.
नाही सर, अजून एक मिळाली, मी ते कागद देईल तुम्हाला.
दुसरा पुरस्कारच नाही आहे कोणताच.
हां,
ती का पाडण्यात आली? कारण की शिंदे नाही नाही शिंदे PSC तिथून दुसऱ्या गावाला चालली आहे आणि तिथं ग्रामीण रुग्णालय.
ती नव्याने तीन मजली बनते म्हणून. मग
दोन गोष्टींमध्ये फरक आहे.
सर मग तो जिल्हा रुग्णालय तेच ना, मग ते पाहून ते बरं ठीक आहे सर.
ग्रामीण रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय सिव्हिल सर्जनच्या अंडर असतं, PSC DHOच्या अंडर असतं.
मग आम्ही म्हणणार ना छोटं हॉस्पिटलच्या ऐवजी मोठं बनतंय, मग तेच सांगतो ना मी सर.
मग अरे मग पाडल्याशिवाय कसं काय बनणार?
हा सर, हे 23 साली म्हणजे त्यांनी जे पत्रव्यवहार केलेले आहेत का त्या ठिकाणी आत्ता दिलेलं आहे सर पत्र. मागील पत्राच्या अनुषंगाने त्यांनी म्हटलं आम्ही पुढे कळवले, पण मागचे पत्र जसे होते त्यांच्या ते उल्लेख केलेले आहे, पण अद्याप त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. ती जी कमिटी होती तालुक्या पातळीवरची, तिने अहवाल तशा पद्धतीने दिलेला होता, पण आता तेच सांगताय की तुम्ही उपोषण सोडा, आम्ही वरती कळवलेले, मागच्या वेळेला 23 साली कळवलं होतं, अद्याप काही झालं नाही.